या दहा महिन्यामध्ये यांनी आम्हाला जवळपास आतापर्यंत तीन ते चार वेळेस फसवलंय. एकदा वाशीतलं परत केलंय, एकदा आम्हाला जी आर दाखवून खोटा जी आर दाखवून परत परत केलंय. पण आता आम्ही यांच्यावरती विश्वास ठेवणार नाही.
त्यांच्या घरावरती, त्या गच्चीवरती ड्रोन कॅमेरा फिरून त्यांना करायचं काय? जरांगे पाटलाच्या जर केसालाही धक्का लागला तर या स- समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
maratha aarakshan योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या antaravali sarati असतील या त्यांच्या गावी मातोरी गावी असतील या ठिकाणी ड्रोन टेहळणी करण्याचे ही घटना लक्षात आल्यानंतर आता मराठा समाज जो आहे हा आक्रमक झालेला आहे. आपण सध्या उभा आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील एक कॅम्ब्रिज चौक आहे. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी rasta roko करण्यात येत आहे. तर दुसरीकडे झेड प्लस सुरक्षा मनोज जरांगे पाटील यांना देण्यात यावी अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील हा कॅम्ब्रिज चौक आहे आणि कॅम्ब्रिज चौकामध्ये आता सध्याला हे मराठा बांधव जे आहे ते आक्रमक सध्याला झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे आपण जर या ठिकाणी बघू शकता की सकाळची वेळ आहे. सकाळच्या वेळेमध्ये लोकांना गडबडी कामाला साठी जाण्यासाठी निघालेले आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर मराठा बांधवांकडून विनंती सुद्धा करण्यात येत आहे की बाबा तो जाऊ द्या म्हणून. मात्र मराठा समाज या ठिकाणी आक्रमक सध्या झाल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि
या दहा महिन्यामध्ये यांनी आम्हाला जवळपास आतापर्यंत तीन ते चार वेळेस फसवलंय. एकदा वाशीतलं परत केलंय, एकदा आम्हाला जी आर दाखवून खोटा जी आर दाखवून परत परत केलंय. पण आता आम्ही यांच्यावरती विश्वास ठेवणार नाही.
बरं, आता हे म्हटलं सरकार सगळं करतंय, सरकारच करतंय असं मला म्हणायचं का?
काय सरकारच करताय, याच्या मागे सरकारच असेल, कारण की इतके दिवस जरांगे पाटलांनी इतका संघर्ष केला तरी देखील ते दखल घेत नाहीये. त्यांच्या घरावरती, त्या गच्चीवरती ड्रोन कॅमेरा फिरून त्यांना करायचं काय? जरांगे पाटलाच्या जर केसालाही धक्का लागला तर या स- समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. त्यामुळं या ठिकाणी या rasta roko करण्यात येत आहे. जरांगे पाटलाच्या केसालाही धक्का लागला पाहिजे नाही. सरकारला ही जाब आणि या ठिकाणी रस्ता रोकोच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे.
निश्चित आपण जर पाहिलं तर थेट सरकारला आता या ठिकाणावर इशारा देण्यात आला आहे. सरकारच पुढे षडयंत्र आहे असंच थेट आरोप सरकारचा या सरकारवरती आता सध्याला करण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं तर मराठा समाज जो आहे रिक्षा चालकांना या ठिकाणी विनंती सुद्धा करत आहे की बाबा तो हा rasta roko जो करण्यात आम्हाला हे करू द्या. मात्र आपण जर पाहिलं तर कुठे विरोध सुद्धा सध्या पाहायला मिळत आहे. पण मात्र आपण सर्वात महत्त्वाचा विषय आपण सध्या या ठिकाणी बघू शकता की जे प्रवासी जे आहे त्या प्रवाशांना जायचं आहे, मात्र मराठा बांधव त्यांना एक विनंती करत आहे की थोडा वेळ आंदोलन आहे. नक्कीच निश्चित.
निश्चित आपण जर पाहिलं तर मराठा समाज जो आहे आता सध्याला आक्रमक होताना दिसत आहे. झेड प्लस सुरक्षेची मागणी जी आहे या मराठा बांधवांकडून करण्यात येत आहे. नेमकं आता सरकार यावरती कसा तोडगा काढेल आणि सरकार झेड प्लस सुरक्षा जी आहे तर मनोज जरांगे पाटील यांना देईल का, हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मी देवराज mahatalks, छत्रपती संभाजीनगर.
लढेंगे, जीतेंगे, एकच मिशन.